नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं 2024-25च्या सेशनसाठी जी प्रवेश प्रक्रिया आत्तापर्यंत राबवलेली आहे, त्यामध्ये आपण आता अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये आहोत. महाराष्ट्र CET सेलकडनं आज 2 डिसेंबरला एक नवीन नोटीस जी आहे ती जाहीर केलेली आहे, नोटीस नंबर 27. आणि या नोटीस नंबर 27मध्ये दोन महत्त्वाच्या बाबी जे आहेत आपल्याला या ठिकाणी मिळालेल्या आहेत. एकतर जे विद्यार्थी अजूनही महाराष्ट्रामध्ये BAMS किंवा BHMSची वाट पाहत आहे, त्या मुलांच्या दृष्टीने एक अतिशय महत्त्वाची सूचना प्लस आनंदाचा विषय म्हणजे नवीन काही कॉलेजेस महाराष्ट्रामध्ये नव्यानं सुरू होत आहेत. नेमके ते कॉलेजेस कुठे असणार आहेत, कोणते कॉलेजेस ते आहेत, ते सगळी डिटेल माहिती आपण शेवटी बघूया. तुर्तास ज्या मुलांनी ऑलरेडी ऑनलाईन स्टे वेकन्सी राऊंड 3साठी चॉईस फिलिंग केली होती, त्यावरच आधारित चौथा राऊंड जाहीर होणार होता. परंतु ऑलरेडी राऊंड नंबर 3 हा जाहीर झालेला होता. त्या मुलांना 30 नोव्हेंबरपर्यंत ॲडमिशन घेण्यासाठी प्रवेश प्रक्रियेला वेळ होता. ज्यांनी ॲडमिशन मिळाले, घेतले, त्यांचा त्या ठिकाणी प्रवास संपलेला आहे. ज्यांनी चॉईस फिलिंग केली परंतु ॲडमिशन मिळालेले नव्हते, अशा विद्यार्थ्यांना नवीन जे कॉलेजेस आले ते आपल्या चॉईस फिलिंगमध्ये इन्सर्ट करता येतील. तर ह्या सगळ्या गोष्टीच्या संदर्भाने ही नोटीस आहे. ही नोटीस आपण व्यवस्थित समजून घेऊ. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे नवीन कॉलेजेस आलेले आहेत, हे कॉलेजेस आपल्याला आपल्या यादीमध्ये ॲड करण्यासंदर्भामध्ये ऑनलाईन पद्धतीनं जे आहे तर तुम्ही हे कॉलेजेस चॉईस इन्सर्ट करू शकता चॉईस फिलिंगमध्ये तुमच्या. तर त्यासाठीची जी वेळ आहे ती फार इम्पॉर्टंट आहे, 3 डिसेंबर ते 4 डिसेंबर, म्हणजे उद्या आणि परवा आपल्याला नवीन कॉलेजेस आपल्या लिस्टमध्ये ॲड करण्यासाठी वेळ दिलेली आहे. त्यानंतर या राऊंडमध्ये जे मुलं अगोदर चॉईस फिलिंग केली होती, परत हे नवीन काही कॉलेजेस ॲड केले, तर हे कंबाईन जे चॉईस फिलिंग आहे तुमची, त्यावर मेरिटवर आधारित सिलेक्शन लिस्ट ही जी जी आहे, सिलेक्शनची यादी ही 5 डिसेंबरला उपलब्ध होईल. आणि या मुलांना ज्यांना ॲडमिशन मिळेल या राऊंडमध्ये, म्हणजे ऑनलाईन स्टे वॅकन्सी राऊंड 4 ज्याला म्हणूया आपण, म्हणजे ऑफिशियली हा सातवा राऊंड होईल, तर या राऊंडमध्ये ज्यांना ॲडमिशन मिळेल अशा विद्यार्थ्यांना 6 डिसेंबर ते 10 डिसेंबर या दरम्यान संबंधित कॉलेजला जाऊन रीतसर फीज भरून, डॉक्युमेंट देऊन आपले ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण करून घेत आहेत. सो अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. आणि जर याच्यानंतर जर सीट्स उरल्या तर या चॉईस फिलिंगवर आधारित नवीन पाचवा ऑनलाईन स्टे वॅकन्सी राऊंडसुद्धा लागेल, परंतु सीट्स उरल्या तर. आणि मला वाटतं काही नवीन कॉलेजेस असल्यामुळे काही सीट्स उरतील, या चॉईस फिलिंगवर पुढचा राऊंडसुद्धा लागू शकतो. आता सगळ्यात इम्पॉर्टंट जे आहे की हे जे कॉलेजेस आपल्याला ॲड करायचे आहेत, तर हे आपण कुठेही याला आपल्या लिस्टमध्ये ॲड करू शकतो, शेवटी ॲड करू शकतो, सुरुवातीला ॲड करू शकतो, आपला आपला चॉईस आहे, परंतु आपल्याला ॲड करण्याची सुविधा उपलब्ध आहे. आता सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे कॉलेजेस कुठले आलेले आहेत, तर 2 BAMS आणि 2 BHMS असे एकूण 4 कॉलेजेस आलेले आहेत. या संदर्भामध्ये मागे पण आपण एक व्हिडिओ पोस्ट केलेला होता, त्यामध्ये पण आपण नवीन काय कॉलेजेस येणार आहेत त्या संदर्भामध्ये बोललो होतो. फायनली जे आहे तर 2 BHMSचे कॉलेजेस कुठले कुठले आहेत ते तुम्हाला मी या ठिकाणी सांगतोय. एक कॉलेज आहे आनंद कॉलेज ऑफ फिजिओथेरपी वैजापूरला, त्याचा कॉलेज कोड आहे 4369. हे नवीन 60 इंटेक कॅपॅसिटीचं हे नवीन BHMS college आहे, जे की आपल्याला वैजापूरला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्या ठिकाणी already Anand college of physiotherapy, Anand college of Ayurveda असे 2-3 colleges, Anand college of nursing हे 2-3 इन्स्टिट्यूट त्यांच्या ऑलरेडी आहे. त्यामध्ये आता एका BHMS कॉलेजची सुद्धा त्या ठिकाणी भर पडताना आपल्याला पाहायला मिळते. दुसरं जे BHMS college आहे, ज्याची यापूर्वी पण आपण याची चर्चा केलेली आहे, 4168 हे जे कॉलेज असणार आहे मातोश्री होमिओपॅथी मेडिकल कॉलेज एकलहरे, याही कॅम्पसमध्ये मातोश्रीच्या ऑलरेडी आयुर्वेद कॉलेज आहे, फार्मसी आहे, इतर काही कॉलेजेस आहेत. तर त्या ठिकाणी आता होमिओपॅथी नव्यानं एक नवीन होमिओपॅथी कॉलेज सुरू होताना आपल्याला पाहायला मिळेल. हे महत्त्वाचे 2 BHMSचे कॉलेजेस आहेत जे तुम्हाला तुमच्या चॉईस फिलिंगमध्ये ॲड करता येतील. त्यानंतर 2 BAMSचे कॉलेजसुद्धा या ठिकाणी आपल्याला नव्यानं आलेले पाहायला मिळतात. पहिलं जे कॉलेज असणार आहे ते मुस्लिम मायनॉरिटी आहे, त्यामुळं सर्वसामान्य सगळ्या विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होणार नाही, परंतु जे मुस्लिम कम्युनिटीचे विद्यार्थी आहेत ज्यांना आतापर्यंत कुठेही ॲडमिशन मिळालेलं नाही आहे, असे विद्यार्थी या ठिकाणी चॉईस फिलिंग करू शकतात. न्यू लाईफ आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज भीमा कोरेगाव, जे की पुण्याच्या जवळ शिरूर तालुक्यामध्ये हे कॉलेज असेल, इथे सुद्धा 60ची इंटेक आहे आणि हे महाराष्ट्रातलं यावर्षी सुरू झालेलं दुसरं मुस्लिम मायनॉरिटीचं कॉलेज आहे. की एक ऑलरेडी आपल्याला माहिती आहे, एक मालेगावला BMSचं कॉलेज मुस्लिम मायनॉरिटीचं सुरू झालेलं आहे आणि हे आता दुसरं मुस्लिम मायनॉरिटीचं BMSचं कॉलेज आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर चौथं आणि शेवटचं BMSचं आयुर्वेदिक कॉलेज जे आहे ते आहे शिवगंगा आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज, पाटगाव, तालुका मिरज, जिल्हा सांगली. तर हे सांगली जिल्ह्यामध्ये नव्यानं सुरू झालेलं BMS college असेल. याचा कॉलेज कोड आहे 3156. जे मुस्लिम मायनॉरिटी कॉलेज होतं त्याचा कोड होता 3155 आणि जे शिवगंगा आयुर्वेद मेडिकल कॉलेज आहे सांगलीचं त्याचा कॉलेज कोड आहे 3156. आता या कॉलेजमध्ये मात्र एक सगळ्यात मोठा प्लस पॉईंट असा आहे की हे 100च्या इंटेकचं कॉलेज आहे, म्हणजे काय की मोठ्या जास्त विद्यार्थी संख्या असलेलं हे कॉलेज आहे. तर एकूण नवीन 160 BMSच्या जागा आणि नवीन 120 या BHMSच्या जागा आता महाराष्ट्रामध्ये उपलब्ध झालेल्या आहेत. ज्याही विद्यार्थ्यांना वाटतं की हे कॉलेजेस आपल्या चॉईस फिलिंगमध्ये असावेत ते आपण आपल्या चॉईस फिलिंगमध्ये ॲड करू शकता. वेळ लक्षात ठेवा, 3 डिसेंबर ते 4 डिसेंबर. अर्थात याच्यामध्ये मुस्लिम मायनॉरिटी कॉलेज फक्त मुस्लिम विद्यार्थ्यांनीच प्रेफरन्स लिस्टमध्ये ॲड करावं हा एक महत्त्वाचा सल्ला या ठिकाणी देतो. आणि ज्यांना ज्यांना अजून कुठेही ॲडमिशन मिळालेलं नाही आहे, कुठेही त्यांचं जॉईंट स्टेटस नाही आहे. अर्थात फिजिओथेरपीला असेल परंतु BAMS किंवा BHMSला नाही आहे, अशा मुलं निश्चितपणे या कॉलेजेसला आपल्या लिस्टमध्ये ॲड करू शकतात. एक महत्त्वाची अपडेट आपल्या सगळ्यांसाठी या ठिकाणी शेअर केली. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.